मौर्यांचं विशाल साम्राज्य कोसळलं होतं. उत्तर भारतात सत्ता तुकडे तुकडे झाली होती. एकीकडे शक, एकीकडे शुंग, सगळे आपापली ताकद वाढवत होते. पण दख्खन रिकामं होतं. येथे कोणी राजा नाही आणि कोणाची सत्ताही नाही. फक्त होती एक संधी. एक आई आपल्या मुलाला म्हणते, कधी ना कधी आपलंही नाव इतिहासात लिहिलं जाईल बाळा. आणि या संधीचा फायदा घेत प्रतिष्ठान म्हणजेच आजचं पैठण इथून एक नाव पुढे आलं, सातवाहन. छोट्या खेड्यांपासून सुरुवात झालेली सत्ता महाराष्ट्र, आंध्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, राजस्थान अशी पसरत गेली. भारत रोम व्यापार फुलला. मिरी, कापड, मोती विदेशात जात आणि रोमन सोनं भारताकडे वाहत येत होतं. याच काळात उदय झाला गौतमीपुत्र सातकर्णीचा, सातवाहनांचा तेजस्वी सम्राट. सातवाहनांच्या काळात प्रांताला आहार आणि प्रमुखाला अमारी म्हणत. अजिंठा, नाशिक आणि अमरावती येथील कला नव्या उंचीवर गेल्या. पण प्रत्येक विशाल साम्राज्याचा शेवट होत असतो. स्थानिक सरदार स्वतंत्र झाले आणि व्यापार कमी होऊ लागला. सातवाहन सांगून गेले, तलवारीने प्रांत जिंकता येतात, पण व्यापाराने समृद्धी आणता येते. पुढच्या भागात भारताचं गोल्डन एज म्हणजेच गुप्त साम्राज्याविषयी आपण माहिती बघू. धन्यवाद.